I am from Daregaon. My family members are 10. I am 13 years old. I live in Vaikunthavasi Haribhakta Parayan Laxman Namdev Road, Warkari Shikshan Sanstha. I study in Sadguru Bhagwan Baba Vidyalaya. I like playing cricket. My mother tongue is Marathi. My Gurudeva Guruvarya Haribhakta Parayan Mahadev Maharaj Jadhav. Thank you for listening my
Thank you.
नमो नमः. मम नाम कृष्ण अस्ति. मम पितुः नाम ज्ञानदेव अस्ति. मम माता नाम अस्ति.
मेरी है आरज़ू.
Happy birthday to you.
ओहो.
Happy birthday to you.
आहा.
Happy birthday to you.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता.
मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता, जीने कहाँ उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको.
अन्नदाता कर चालू. चला, घेतला त्यांनी, पुढे चला. समोर समोर चला. रामकृष्ण हरी. चला चला, रामकृष्ण हरी म्हणायचा. चला, आहे. पुढे पुढे चला. रात्री वेगळी दिंडी होती, पुढे पुढे करायची. हरी ओम हरी. असं येतं का असं इकडनं घेऊ. पुंडलिक.
2 मिनिटात काका आपलं मनोगत व्यक्त करतील बरं का. समारोप तुम्हाला कसं वाटलं समोर इथे या, असं राहू दे, राहू दे.
आता बोलायचं म्हणजे असं आहे की हा जो प्रकल्प किंवा वाढदिवस करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत मला अत्यंत अत्यंत आवडलेली आहे. असा हा आगळा वेगळा वाढदिवस मी कुठेही पाहिलेला नाही. त्याप्रमाणे सर्वांनी उत्स्फूर्त होऊन मुलांनी साथ दिली आणि या संस्थेतर्फे जो वाढदिवस साजरा केला तो बघून खरोखर आत्मिक समाधान एक प्रकारचं होत आहे आम्हाला. आणि सर्वांचा आनंद आम्ही समावित झालो, सर्वांचा आनंद समावलो. असा आगळा वेगळा समाधान मी आयुष्यात पहिल्यांदाच बघितलेला आहे. त्यामुळे या संस्थेला आणि तुम्हा सर्वांनाही धन्यवाद आणि देत आहे. आणि अशीच ही संस्था पुढे उत्तरोत्तर उत्तरोत्तर वाढत जावो श्रींच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
खरं तर आपल्याला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद पाहिजे असतात आणि त्यांनी अत्यंत मनापासून तळमळीनं आपल्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी त्यांच्या अंतःकरणपूर्वक त्यांनी आपल्याला आशीर्वाद रूपी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व करोडीवाल परिवाराचं आपल्या संस्थेच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करू. तसेच आश्रितला येणाऱ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर लाभावं, त्याच्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक प्रगती त्याला प्राप्त व्हावी आणि त्याच्या आई वडिलाची, आजी आजोबाची सेवा त्याच्या हातून घडावी. आपली जी हिंदू संस्कृती आहे, परिवारात जे प्रेम आपण देतो हे प्रेम आपण समाजामध्ये सुद्धा वाटत असतो, तशी समाजाची सेवा देखील त्याच्या हातून घडावी अशी आपण माऊलीच्या चरणी प्रार्थना करूया. आणि वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण आलात, सर्वांनी मनापासून या उपक्रमामध्ये तन मन धनाने आपलं सर्वस्व अर्पण केलं, त्याबद्दल सर्व करोडीवाल परिवार आणि अश्विनचे आशीर्वाद यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला समारोप करूया. पुंडलिक तुकाराम.